सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकू नका, त्यामुळे वातावरण बिघडू शकते, त्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केलंय. कार्यकर्त्यांनी शासनाच्या नियमानुसार आणि पोलिसांनी दिलेल्या येणारी जयंती सूचनेचे पालन करून शांततेत साजरी करावी आणि पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन पोलीस आयुक्तांनी केलंय.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सर्व नागरिकांना नाशिक पोलीस व पोलीस आयुक्त नाशिक यांच्या शुभेच्छा. आम्ही अ, जयंतीच्या तयारीमध्ये पूर्णपणे लागलेलो आहे. खूप चोख बंदोबस्त आम्ही ठेवणार आहे. आपल्या सगळ्यांचा जल्लोषात आम्ही सामील होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी जयंती उत्सवामध्ये आपापली व आपल्याबरोबरील सर्व भाविकांची काळजी घ्यावी. नाशिक पोलीसतर्फे आवाहन आहे की अ, सोशल मीडियावर जर एखादे अ, पोस्ट, चुकीची पोस्ट एखादी व्हायरल झाली तर त्या अफवांवर आपण अ, लक्ष ठेवू नये किंवा आप- त्याच्यावर आपण विश्वास ठेवू नये. संबंधित पोस्ट पोलीस विभागाच्या निदर्शनास आणून द्यावी व आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सगळ्यांना परत एकदा आंबेडकर जयंतीच्या खूप शुभेच्छा. जय भीम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ऐतिहासिक जयंती चौदा एप्रिलला साजरी होणार आहे. जयंतीनिमित्त शांतता समितीची बैठक गुरुवारी पाच एप्रिलला उपनगर देवळाली कॅम्प नाशिक रोड पोलीस ठाण्याची संयुक्त बैठक नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या दारणा हॉलमध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम, नाशिक रोड मनपा विभागीय अधिकारी तुषार आहेर, महावितरण अधिकारी राहुल पगार, अभियंता निलेश साली डोंगरे, आरोग्य अधिकारी अशोक साळवे, भुयारी विभागाचे राजेंद्र पालवे, प्रशासन अधीक्षक संजय बेंद्रे, विविध कर विभागाचे उदय धोंगडे, अतिक्रमण विभागाचे अमित पवार, शांताराम घंटे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी जयंती समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना तसेच जयंती दरम्यान होणाऱ्या अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. यावर्षी निवडणूक घोषित झाल्यानं आचारसंहिता लागू झाली असल्यानं आदर्श आचारसंहितेचे काटेकोर कसे पालन करता येईल यावर पोलीस प्रशासनातर्फे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्ष रोहित निर्भवणे, अध्यक्ष स्वाती तेलगोटे, देवळाली कॅम्प उत्सव समिती अध्यक्ष दीपक काळे, उपाध्यक्ष जयश्री बस्ते, उपाध्यक्ष मोहित रामवाणी, आकाश भालेराव, भारत निकम, रामबाबा पठारे, समीर शेख, हरीश भडांगे, शशीबाई उणावणे, अमोल पगारे, दिनेश दासवाणी, संजय भालेराव, सुनील कांबळे, अतुल भावसार, सागर भोजने, नैना वाघ आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते.
अ, शेळके साहेब, आपण कॉर्पोरेशन बरोबर कॉर्डिनेट करून घ्या. झेंड्यांसंदर्भातला जो मुद्दा आहे ते फक्त राजकीय झेंडे जे आहेत ते, बाकी झेंडे जे आहेत ते कुठल्याही प्रकारे ते तसे लागतील, ते क्लिअर करून घ्या. कुठलाही त्यामध्ये अ, अडसर निर्माण नाही झाला पाहिजे आणि हे प्रायोरिटीवर करून घ्या. म्हणजे हे आपली ही आपली जबाबदारी आहे. आपण पर्सनली हे कॉर्डिनेट करून घ्या कॉर्पोरेशनच्या लोकांबरोबर. कॉर्पोरेशनचे अधिकारी मला वाटतं नवीन आलेले आहेत, पंधरा दिवसापूर्वीच ते जॉईन झालेले आहेत आणि काही आपल्याला जर त्याच्यामध्ये विषय असेल तर मला सांगा, मी कॉर्पोरेशन कमिशनर यांच्याशी बोलून घेईन. दुसरा विषय जो आहे तो अ, ताईंनी जो घेतलेला आहे तो टॉयलेट्स असणं फार गरजेचं आहे. आपण मागच्या वेळेला मागच्या उत्सवामध्ये शिवजयंतीला आपण टॉयलेट्स वगैरे गेले होते, ते कुठून आणले होते, आयोजकांनी केले होते की काय केले होते बघा. पण कॉर्पोरेशनकडे आपल्याकडे पब्लिक टॉयलेट्स अवेलेबल आहेत, ते कुठे कुठे लावायचे, कसे लावायचे हे अ, आपल्या समितीचे जे कमिटी मेंबर्स आहेत तर त्यांच्याबरोबर आपण कॉर्डिनेट करून आणि आपल्या पण लोकांना विचारून ते प्रॉपरली करून घ्या.